नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महिला व बालविकास विभागाअंतर्गतची पदभरती निघालेली आहे. अंगणवाडी सेविका असेल आणि मदतनीस असेल, ती कुठली निघाली आहे तर मित्रांनो नंदुरबार जिल्ह्याची आहे. नंदुरबारमधली शहादा तालुका आहे, त्या ठिकाणची ही पदभरती आहे. तर मित्रांनो, तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूयात आणि अशाच माहिती साठी नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अजून बऱ्याच जिल्ह्याच्या मी टाकलेल्या आहेत जाहिराती, ते तुम्ही पाहू शकता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदाच्या. तर मित्रांनो या ठिकाणी इथे पाहू शकता विषय दिलेला आहे. विषयामध्ये काय सांगितलेलं आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प शहादा अंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या रिक्त पदाची पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत सांगण्यात आलेला आहे. हे विषय आहे त्या संदर्भात आणि संदर्भ दिलेला आहे या ठिकाणी, ते जाऊ द्या. खाली पहा इथं महोदयमध्ये काय दिलेलं आहे, कारण आपल्यापाशी वेळ नाही आहे मित्रांनो, कारण काही अंगणवाडी सेविकेचे पदं लास्ट डेट संपत आलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही जाऊन एकदा पहा आपल्या चॅनलच्या ठिकाणी एक स्पेशल लिस्ट बनवलेली आहे त्यांची, त्याच्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचे आहे का बघा आणि फॉर्म भरून टाका. तर या महोदयमध्ये काय सांगितलं आहे मित्रांनो, उपरोक्त संदर्भी विषयान्वये सवि विषयान्वये सविनय सादर करण्यात येते की एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय शहादा ता शहादा जिल्हा नंदुरबार अंतर्गत अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीसच्या रिक्त पदे भर भरतीबाबत कार्यक्रम निश्चित केलेला असून शहादा प्रकल्पांतर्गत जे काय अंगणवाडी सेविका असतील, अंगणवाडी सेविकेचे चार पद आहेत, मदतनीसचे अश अकरा पदे आहेत, असे एकूण किती पदं आहेत तर मित्रांनो पंधरा आहेत. हे पंधरा पदाची पदभरती निघालेली आहे. चार त्यामध्ये चार काय अंगणवाडी सेविका आणि अकरा मदतनीस आहेत. त्या संदर्भात अजून काय आहे पुढे इथे पहा, त्यासंबंधी सांगितलेलं आहे की जाहिरातीचा कार्यक्रम तयार करण्यात आलेला असून त्याची प्रत सहपत्रासह आपले अवलोकनार्थ सविनय सादर करणे सविनय सादर करण्यात येत आहे, तरी सदरील माहिती स्वीकृत होण्यास विनंती आहे, अशा पद्धतीचे त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी ते इथे पाहू शकता तुम्ही बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत या ठिकाणचे शहादाचे. तर या ठिकाणी अजून पुढे काय आहे मित्रांनो, तर या ठिकाणी हे काही नाही महत्त्वाचं, आपल्याला फक्त इथून बघायचं आहे. तर या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प शहादा ता शहादा जिल्हा नंदुरबार प्रकल्पांतर्गत अंगणवाडी मदतनीस व सेविका अंगणवाडी मदतनीस या मानधनाची त नमूद रिक्त असलेल्या जागा भरावयाच्या असल्याने उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय व परिपत्रक अनुसरून खालील नमूद ग्रामपंचायतमधील संबंधित महसुली गावातील इच्छुक व पात्र महिला उमेदवारांनी उमेदवाराकडून दिनांक किती दिलेला आहे या ठिकाणी बघा, चौदा दोन दोन हजार पंचवीस ते तीन तीन दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. तीन मार्चपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता.
तर पुढे काय आहे मित्रांनो, त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की सुट्टीचे दिवस तुम्हाला वगळून तुम्हाला जाहिरातीसाठी हे फॉर्म भरायचा आहे. तर यामध्ये विहित नमुन्यातील परिपूर्ण अर्ज कार्यालयीन वेळेत मागविण्यात येत आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी इथे तुम्हाला इथे पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी अंगणवाडी केंद्राची नावं दिलेली आहेत आणि अंगणवाडी सेविकेचे पदं रिक्त कोण्या केंद्रामध्ये आहेत त्याचे क्रमांक म्हणजे हे दिलेले आहेत, पदं किती रिक्त आहेत ते पदसंख्या आणि इथं अंगणवाडी मदतनीस रिक्त पदाची पदसंख्या दिलेली आहे. या ठिकाणी शेरा दिलेला आहे, शेरामध्ये काय आहे ते सर्व मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर पाहू शकता इथे तुम्ही मित्रांनो हे अंगणवाडी केंद्राची नावं दिलेली आहेत. कमरावद, लांबोळा, कानडी तसं दिलेलं आहे या ठिकाणी आणि बामखेडा तसं दिलेला आहे, लाहो लोहारा आहे, लोणखेडा आहे, डोंगरगाव आहे, खैरव आहे. या ठिकाणी तुम्हाला एकाच याच्यामध्ये सर्व डिटेल्स सांगतो. इथे पाहू शकता कमरावद आहे, कमरावदमध्ये एक अंगणवाडी सेविकेचं पद आहे आणि एक अंगणवाडी मदतनीसचं पद आहे. त्यानंतर लांबोळा आहे, लांबोळामध्ये एक अंगणवाडी सेविका आहे, मदतनीसचं पद नाही या ठिकाणी. त्यानंतर कान कानडी तसमध्ये एक अंगणवाडी सेविकेचं पद आहे, मदतनीसचं नाही. त्यानंतर बामखेडा आहे, बामखेडामध्ये एक अंगणवाडी सेविकेचं पद आहे, मदतनीसचं नाही. लोहारा आहे, लोहारामध्ये एक मदतनीसचं पद आहे, अंगणवाडी सेविकेचं नाही. तर लोणखेडामध्ये दोन मदतनीसचे पद आहेत, अंगणवाडी सेविकेचं पद नाही. यानंतर डोंगरगाव आहे, डोंगरगावमध्ये जे डोंगरगाव आहे त्यामध्ये एक मदतनीसचं पद आहे, अंगणवाडी सेविकेचं नाही. खैरवी म्हणून एक आहे, त्या ठिकाणी एक मदतनीसचंच पद आहे. प्रकाशा म्हणून आहे, त्या ठिकाणी एकच मदतनीसचं पद आहे. बोराळा म्हणून आहे, तिथे पण एकच मदतनीसचं पद आहे. फेस म्हणून आहे, फेसमध्ये पण एकच मदतनीसचं पद आहे. त्यानंतर आभानपूर आहे, आभानपुरामध्ये काय एकच मदतनीसचं पद आहे. तोरखेडा आहे, तोरखेड्यामध्ये एकच मदतनीसचं पद आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी एकूण पदे किती आहेत मित्रांनो, चार अंगणवाडी सेविकेचे आहेत आणि अकरा मदतनीसचे आहेत. या ठिकाणी फेरमध्ये शहरामध्ये काय दिलेलं आहे, हे फेर जाहिरात म्हणजे डबल जाहिरात आलेली आहे मित्रांनो. अगोदर पण जाहिरात येऊन गेलती, तर तर त्यावेळेस ते फॉर्म आलेले नव्हते, त्याच्यामुळे त्यांनी ही डबल जाहिरात टाकलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही हे पाहू शक पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आता प हे पडला असेल प्रश्न, यांच्यासाठी पात्रता वगैरे काय आहे. तर मित्रांनो पात्रता वगैरे सर्व काही बाकीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, दुसऱ्या पण जिल्ह्याचे तुम्ही बघ पाहू शकता. त्यामध्ये पात्रता जे आहेत ते सेम आहेत, पात्रतामध्ये काही चेंजेस नाही आहेत. बारावी वगैरे लागते त्यांना, किंवा तुमचं त्याच्यापेक्षा जास्त शिक्षण असेल तर तुम्ही ते फॉर्मचे सर्व डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की कळवा आणि नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you मित्रांनो.